Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
अयोध्यातील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेच्या पूर्वसंध्येला दिनांक एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता पनवेलमध्ये बाळासाहेब पाटील लोकसेवा प्रतिष्ठान आयोजित समाधी निर्मित प्रभू श्रीराम आले मंदिरी हा श्रीरामगीताचा मंगलमय मेहफिलीचा कार्यक्रम पनवेलकरांसाठी पनवेलचे उपमहापौर व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील यांनी आयोजित केला होता.
मूलं गुरुमूर्ति पूजा मूलं गुरुपादम् नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम श्रीराम जय राम जय जय राम. परब्रह्मात आहे राम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम श्रीराम राम जय जय राम. नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम श्रीराम जय राम जय जय राम. परब्रह्मात आहे राम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम सुखदायक राम श्रीराम जय राम जय जय राम. सकल सुखाचा सागर राम राम श्रीराम जय राम जय राम. राम भक्त नित स्मरतो राम श्रीराम.
रसिको.
समस्त हिंदुस्थानसाठी एक महादीपावली उद्याचा दिवस दिवस आहे. उद्या सगळेजण साकारतायत. म्हणजे मंदिर वही बनाएंगे, प्रभू श्री राम की कसम खाते है, हे परिवारातला आमचा प्रत्येक हिंदुत्ववादी संघटनेचा व्यक्ती कायम इतके वर्ष बोलत होता. विरोधक वल्गना करायचे की मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे, अशा पद्धतीने टोमणे मारण्याचं काम करत होते. कर्तृत्व शून्य काही मंडळी सातत्याने असं म्हणायचे आणि त्यांची अपेक्षा होती की मंदिर कधी बनू नये. पण अ, शेवटी सज्जन शक्तीचा नेहमी विजय होतो. त्या पद्धतीनं उद्याचा दिवस ही तमाम त्या विरोधकांसाठी एक मेसेज आहे की मंदिर भी बनाएंगे, तारीख भी बताएंगे. आणि तारीख आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली हा सुवर्ण दिवस उजाडलाय.
पाचशे सत्तावीस वर्षानंतर प्रभू रामलल्ला त्यांच्या हक्काच्या मंदिरात, जगातल्या सगळ्यात सुंदर मंदिरात विराजमान होणार आहेत आणि आमच्या सगळ्यांसाठी हा आनंदाचा दिवस आहे, दिवाळीचा दिवस आहे, आम्ही सगळेजण साजरा करतोय. आपण बघू शकता की आज पनवेलमध्ये या ठिकाणी रामनगरी आम्ही वसवली आहे आणि प्रभू श्रीरामाच्या जयघोषात आम्ही तल्लीन होणार आहोत. आजपासूनच कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी सात सात दिवस सप्ताह साजरा केला जातोय. उद्या शिवमंदिरात आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ज्या पद्धतीनं अयोध्येला प्राणप्रतिष्ठापना होईल, भजन कीर्तन होईल, जल्लोष होईल, ते सगळे क्षण आम्ही आमच्या शिवमंदिरात साजरे करणार आहे, आमच्या नागरिकांबरोबर करणार आहे. अशा पद्धतीनं आम्ही उद्याचा दिवस साकारतोय आणि सगळं भगवं वातावरण, भगवं वादळ आज पनवेल असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात आम्हाला बघायला मिळतं.